तुझी रीलच काढत बसते, बाकी काय तुझ्यात का डोक्यात काय फरक बिरक पडला का काय ते रीलचा?
माझे किती फॉलोअर्स झाले तुम्हाला माहिती आहे का? माहिती आहे तुम्हाला? नाही ना? माझे पाचशेच्या जवळजवळ फॉलोअर्स झाले, आता पाचशे होतात. आणि तुम्ही म्हणता रील काढू नको, रील काढू नको. मला रील काढायचे, चांगला फेमस व्हायचंय.
अरे अरे बापा बापा बापा, अगं तू हे काय लावलंय? भलतं येडे चाळे करायली तू. हे भाई लेकरं बाळ उपाशी सोडून, नवरा उपाशी सोडून अरे चालले तुझं रील काढणं. अगं तुला डोकं बिकं आहे की नाही? काय ठेवलं बिलं की नाही तू? काय डोकं घाण ठेवलं तू मोबाईलात नाही? अगं तू सांग जरा, समजून घे, लेकरं बाळ उपाशी आहे, नवरा उपाशी आहे, काय कर ना काम धंदा कर काहीतरी. का ते फक्त नुसतं रील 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 रील? हा काय डोक्यात फरक पडला काय तुझ्या?
अहो माझ्या नाही डोक्यात फरक पडला, तुमच्या डोक्यात फरक पडला तुमच्या. तुम्हाला सांगते माझे फॉलोअर्स वाढायले, मी रील काढते, तुम्हाला माझं बरं नाही दिसत का हो? हा मी फेमस व्हायली, माझं बरं नाही तुम्हाला दिसत? मला म्हणतात रील काढू नको, रील काढू नको. मी रील काढणार म्हणजे काढणार. तुम्हाला काय करायचं हो? करा की एक दिवस स्वयंपाक करायचा, एक दिवस. हा भांडी घासायची, धुनी धुयाची, काय होतं एक दिवस केलं तर? काय नाही होत. मी रील माझी काढणार म्हणजे काढणार. काय करायचं तुम्हाला?
अगं तू पहिले स्वयंपाक कर, नंतर जे काय करायचं तुला रील काढ, काही कर, मोबाईल दिवसभर बघ. अगं तुझ्या पाया पडतो ग बया, तू पहिले जेवण ते करायचं ते कर मग नंतर.
बनव.
काय बाई, खूप वैताग आला मला या नवऱ्याचा, या नवऱ्याचा, या संसाराचा खूप वैताग आला. मी मस्त फेमस व्हायली तर याला फक्त खायला पाहिजे, खायला. स्वयंपाक कर, स्वयंपाक कर, एवढी भूक लागली, खाऊ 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 फक्त पागल झाले. एक दिवस पण करायला जमत नाही स्वयंपाक. माझी रील काढत मी काढते, फेमस व्हायली मी, तर म्हणतात मला स्वयंपाक दे, स्वयंपाक दे. उठलं की उठलं, उठलं की सुटलं खाणं. एकदा तर जेवून बसले तरी पण परत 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 त्यांना खायला पाहिजे. आता स्वयंपाक होते, डबल रील काढतो, संध्याकाळपर्यंत मोबाईल घेऊन बसतो, अजिबात हातात सोडत नाही मोबाईल. नको परत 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 किटकिट किटकिट यांची. मम्मी भूक लागली. बर बर लगेच बनवते, बसा तिकडे जाऊन. भूक लागली, भूक लागली, खायला कर, एकदा पोटभर खाऊन तुझी रील काढते आता मी, मी माझी रील काढते.
अगं स्वाती, अय स्वाती, स्वाती, होय ग, इथे चपात्या कर पहिले आता, आणि तू रील काढायला पाहिजे का? येडे बिडे लागला काय तुला? पहिले स्वयंपाक कर.
केला ना स्वयंपाक, काय केला ना स्वयंपाक.
हे घे, अशा काय ह्या करप्या धुरप्या पोळ्या ह्या अशा का?
अशाच पाहिजे, अशाच पाहिजे, मस्त सुपर.
अशा अशा का? तू खात का ह्या का आम्हाला चारत?
तुम्हाला
तू येडं बिडं लागलं ग, तुला खरंच येडं लागलंय.
मला नाही लागलं येडं.
रीलच्या नादा पाय ना तू फार.
घ्या तुमचा स्वयंपाक करा आता, आता करा. मी चालली माहेराला, माहेराला जाऊन रील काढणार, अजिबात स्वयंपाक करणार नाही म्हणजे नाही करणार.
अरे मी पण तुझ्या मायराला घेऊन हे चपात्या येणार बर का.
या, हो हो
तू ना फार डोक्याच्या वर झाली.
चालली मी आता.
जा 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 लवकर जा.
अं, माझी पर्स कुठे आहे? चालली मी आता माहेराला जाते. आता एक मिनिट का एक सेकंद पण नाही थांबणार. माझा मोबाईल कुठे आहे? हां, माझा मोबाईल आहे, माझाच आहे ना? हां, आणि हे माझं स्टँड, माझं स्टँड घेऊन जाणार मी. बस आता व्हिडिओ काढते मी माहेराला जाऊन. नको मला नवरा, नको मला कोणीच नको, चालली मी.